मित्र हो, मी 2 दिवसापूर्वी आपल्याला आंबा लागवड कशी करावी याबद्दल माहिती सांगितली होती. त्यामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या मी टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा आपण त्या फॉलो कराव्या आणि आपल्या वहीत त्याची नोंद करून घ्यावी. मी कोणत्या कोणत्या टिप्स सांगतो ते. मित्रो, मी तुम्हाला सांगितले होते की खड्डे खोदल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोळी टाकायची आहे. त्या कोळी एका खड्ड्यामध्ये 4 याप्रमाणे जमा करून त्याला राख लावून त्या आपल्याला खड्ड्यामध्ये टाकायचे आहे. तेव्हा त्या कोळी खड्ड्यात टाकायच्या अगोदर आपण त्या एक पाण्याचे मोठे ड्रम वगैरे घेऊन त्याच्यामध्ये टाकायचे. त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ज्या कोळी खाली बुडतात अशा कोळी आपण लागवडीकरता घ्याव्या आणि ज्या वर तरंगतील त्या कोळी काढून टाकायच्या, कारण त्यामध्ये सक्सेसचे प्रमाण जर कमी झाले तर पुढे आपले नुकसान होते. त्यामुळे ही एक माझी म्हणजे ही महत्त्वाची माहिती आहे. आणि तुम्हाला सांगितले होते की 4 कोपऱ्यामध्ये 4 कोळी टाकायच्या, 4 कोपऱ्यामध्ये 4 कोळी टाकायच्या आणि त्याच्यामध्ये जर सक्सेस नाही झालं तर ती जी एका कोपऱ्यातली जी कोळी राहते मग ती लाईन बिघडून जाते. त्याची लाईन बिघडल्यामुळे पुढे मग आपले ती जी बाग आहे ती दिसावयास चांगली राहणार नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची माहिती अशी की मी तुम्हाला हापूस, लंगडा, दशेरी, पायरी, नीलम, तोतापुरी इत्यादी, देवगड इत्यादीच्या व्हेरायटी सांगितलेल्या आहे. तेव्हा आपण ज्यावेळेस ती झाडे लावता, आपण कोळी लावल्यानंतर जे कलमीकरण करणार आहे, कलमीकरण करायच्या वेळेस आपण 100 झाडे आहेत, 100 झाडापैकी 10 झाडे नीलम, 10 झाडे तोतापुरी, 10 झाडे लंगडा असे 10-10च्या प्रमाणात असे जर व्हेरायटी लावल्या तर याचे फायदा मी तुम्हाला सांगतो. नीलम जे ज्याला तो बहार येतो, बहार आल्यानंतर हवा आली तो बहार उडाला हवेनी, तो तोतापुरीवर जाऊन पडेल, तोतापुरीवर जाऊन पडून तो लंगडावर पडेल, म्हणजे ते पॉलिनेशन एकदम व्यवस्थित होऊन जाईल. आणि पॉलिनेशन झाल्यामुळे आपल्याला पूर्णच्या पूर्ण 100ही झाडांना फळं लागलेले दिसतील. किंवा आपण काय करू, 50 झाडं याचे लावू, 50 झाडं त्या व्हेरायटीचे लावू. यामुळे काय होईल की एकाच व्हेरायटीचे जर लागले तर पॉलिनेशनचा त्याच्यावर परिणाम होणार नाही आणि पुढे आपले जे उत्पन्न त्याचे कमी होईल. दुसरी गोष्ट अशी की मी तुम्हाला त्याला तुराट्याचे कुंपण सांगितले होते. तुराट्याचे कुंपण हवा आली की उडून जाईल, ते लगेच तकलादू राहते, ते नाश पावते. तुराट्याच्यापेक्षा आपण निरगुडीचं जर कणग्या तयार केल्या, कणग्या म्हणतात त्याला, कणग्या तयार करायच्या निरगुडीच्या आणि त्या झाडाच्या सभोवताली लावायच्या. कणग्या जर आपल्याला जर शक्य असेल तर आपण लोखंडाचे जाळीचे कुंपण करून जर लावले तर आपले गुराढोरांपासून, इतर प्राण्यांपासून, पक्ष्यांपासून संरक्षण होते. दुसरी गोष्ट अशी की मध्ये आपण दोन झाडांच्या मध्ये तूर, मूग, उडीद इत्यादी पिके लावू शकतो. मित्र हो, जर आपण मूग आणि उडीद हे जर पिके लावली, या पिकं जर घेतले तर त्यांच्या मुळावर या बॅक्टेरियाच्या गाठी असतात आणि त्या बॅक्टेरियाच्या गाठी आपण ज्यावेळेस मुगाच्या, उडदाच्या शेंगा काढून घेतो त्यावेळेस ते झाडं तसेच राहतात. त्या झाडांवर आपल्याला वखर फिरवायचं आहे. वखर म्हणा, डवरा म्हणा, ते दुंड राहते, त्याला खेड्या भाषेमध्ये दुंड म्हणतात. ते जर आपण त्याच्यावरून फिरवलं तर तो मुगाचा, उडदाचा जो पालापाचोळा आहे तो खाली त्या ह्याच्यामध्ये मातीमध्ये मिसळून जाईल आणि त्याचे खत एकदम व्यवस्थित होऊन जाईल. म्हणजे आपल्याला पुन्हा त्या झाडांना खत द्यायचे काम नाही. आणि हे असे हे केल्यानंतर असे उपाययोजना हे मी तुम्हाला छोट्या छोट्या सांगितलेले आहे, तेव्हा आपण त्या फॉलो कराव्या आणि आपण जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावे ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.